बालिंगा येथील जुना दगडी कमानी पूल वाहतुकीसाठी बंद, अत्यावश्यक सेवेतील वाहतूक राहणार सुरू. राष्ट्रीय महामार्ग विभाग कोल्हापूर अंतर्गत राष्ट्रीय महामार्ग उपविभाग क्रमांक 2 कोल्हापूर या विभागाच्या अखत्यारीत असलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166 जी कोल्हापूर बालिंगे कळे साळवण ते गगनबावडा या रस्त्याच्या किलोमीटर 79 500 बालिंगे भोगावती नदी येथील अस्तित्वातील जुन्या दगडी कमानी पुलाखालून वाहणाऱ्या पुराच्या पाण्याची पातळी धोका पातळीपर्यंत पोहोचली आहे. पुढील काही दिवसांच्या हवामान खात्याच्या अंदाजावरून जिल्ह्यात पाणी पातळी अधिक वाढण्याची शक्यता आहे. या परिस्थितीचा विचार करून रस्ते वाहतूक सुरक्षित ठेवणे व पुढील वित्त व जीवितहानी थांबवण्यासाठी बालिंगे येथील जुना दगडी कमानी पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात येत असल्याची माहिती राष्ट्रीय महामार्ग उपविभाग क्रमांक 2चे उपअभियंता RB Shinde यांनी दिली आहे. पुराच्या पाण्याची पातळी धोका पातळीपासून खाली पोहोचेपर्यंत या पुलावरून वाहतूक बंद करण्यात येत आहे. अत्यावश्यक सेवा उदाहरणार्थ रुग्णवाहिका, दुधाच्या गाड्या, भाजीपाला वाहतूक सुरू राहील. स्थानिक नागरिक व या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहनही श्री शिंदे यांनी केले आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.